झाडे जागवा, झाडे जागवा, झाडे जागवा.
भारत माता की भारत माता की भारत माता की जय जवान जय जवान जय जवान वंदे वंदे वंदे
जय, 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 जय किसान, जय किसान, जय किसान. मातरम, मातरम, मातरम. आज जय हिंद फाउंडेशनच्या वतीने अहिल्यानगर जिल्ह्यात कोल्हार या गावी आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसानिमित्तानं जय हिंद फाउंडेशनने जो वृक्षारोपण, वृक्ष लागवड हा कार्यक्रम ठेवला, या गावकऱ्यांचा उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला. मी पाथर्डी तालुक्याच्या वतीने आणि माझ्या दराडे कुटुंबियाच्या वतीने, पाथर्डी तालुका शिवसेनेच्या वतीने नरेंद्रभाईला शतक पुरं करो अशा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि जय हिंद फाउंडेशनला अशा अनेक अनेक शुभेच्छा देतो का त्यांनी हा कार्यक्रम प्रत्येक गावात राबावा आणि झाडे जागवा, झाडे लावा, झाडे जागवा हा कार्यक्रम जय हिंद फाउंडेशननी हाती घेतल्याबद्दल मी त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज अहिल्यानगरमधील पाथर्डी तालुक्यातील आदर्श गाव कोल्हारमध्ये जयहिंद फाउंडेशनच्या माध्यमातून आणि कोल्हार ग्रामस्थाच्या माध्यमातून भारताचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज 75 झाडं वृक्षारोपण कोल्हार गावामध्ये करीत आहोत. तरी मोदी साहेबांना कोल्हार ग्रामस्थाच्या वतीने आणि जयहिंद फाउंडेशनच्या वतीने त्यांनी शतक पूर्ण करावे अशी आम्ही त्यांना शुभेच्छा देतो.
देशाचे लाडके पंतप्रधान यांच्या आज 75व्या वाढदिवसानिमित्त जयहिंद फाउंडेशनच्या वतीनं शिवाजी राजे पालवे जयहिंद फाउंडेशनचे अध्यक्ष यांच्या वतीनं वृक्षारोपण कार्यक्रम 75 झाडाचा वृक्षारोपण कार्यक्रम अहिल्यानगरमध्ये पाथर्डी तालुक्यातील कोल्हार ह्या गावी घेण्यात आलेला आहे. नेत्याच्या कार्यक्रमाला जयहिंद फाउंडेशननी एक आदरणीय उपक्रम कोल्हारमध्ये राबवला, त्याबद्दल मी शिवाजी मेजर यांचे शतशः आभार मानतो आणि मोदी साहेबांना इथून पुढं सुद्धा देशाची सेवा करण्याची संधी देवो आणि जगामध्ये असाच भारताचा दबदबा तयार हो ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि ह्या माणसाला दीर्घ आयुष्य लाभो अशी मी परमेश्वर जो प्रार्थना करून इच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाईजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त जयहिंद फाउंडेशनच्या वतीने व गावच्या वतीने आज आपल्या गावामध्ये कोल्हार गावात आज वृक्षारोपण होत आहे. तरी मोदी साहेबांना भारतीय सैनिकाच्या वतीनं व माजी सैनिकाच्या सर्वच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा. नरेंद्र मोदी साहेब हे देशाचे पंतप्रधान चिरकालीन असेच राहोत, जेणेकरून जगामध्ये भारताचा दबदबा कायम राहो. असेच पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी परतही पुढच्या पंचवार्षिकलाही हेच राहोत अशी आमची सर्व सैनिकांची व गावकऱ्यांची सर्वांची इच्छा आहे आणि तेच राहतील. कारण देश जर सुरक्षित ठेवायचा असेल तर आपल्याला नरेंद्रभाई मोदींची गरज आहे, ही सर्वांना ज्ञात झालेली आहे. म्हणून मोदी साहेबांना पुन्हा एकदा लाख लाख शुभेच्छा देतो. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्व या ठिकाणी आलोत, वृक्षारोपण केलं, सर्वांचे आभार मानतो, याच ठिकाणी थांबतो.
आज जयहिंद फाउंडेशन अहिल्यानगरच्या वतीनं भारत देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचा 75वा वाढदिवस आपण 75 झाडांचं वृक्षारोपण करून या ठिकाणी केलेलं आहे. खऱ्या अर्थानं ज्यांनी आज भारत देशाच्या पंतप्रधानपदी आज त्यांना 11 वर्ष त्या ठिकाणी पूर्ण झालेत. म्हणून आपण महाराष्ट्राचं फुल तामण हे वृक्ष या ठिकाणी आज 11 वृक्ष लावलेले आहेत. त्यांनी संसद भवनामध्ये 11 वर्ष यशस्वीरित्या पंतप्रधानपद स्वीकारलेलं आहे. मोठी कामगिरी देशासाठी आणि जगापुढे एक मोठा आदर्श निर्माण केलेला आहे. अशा आदर्श व्यक्तिमत्वाचा वाढदिवस खऱ्या अर्थानं गावाला एक देणगी देणारा असावा, जगाला एक प्रेरणा देणारा असावा आणि जनसामान्याच्या आयुष्यामध्ये एक आदर्श घडवणारा असावा, अशा उद्देशानं जयहिंद फाउंडेशन अहिल्यानगरच्या माध्यमातून आज आदर्श गाव कोल्हार या ठिकाणी आई कोलबाई मातेच्या प्रवेशद्वाराच्या परिसरामध्ये आपण या ठिकाणी 75 झाडं लावलेली आहेत. भविष्यामध्ये या झाडाचं संवर्धन समस्त गावकरी मंडळी कोल्हार ग्रामपंचायत आदर्श गाव कोल्हार आणि जयहिंद फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे. जेणेकरून ज्या व्यक्तिमत्वानं देशाला आणि जगाला प्रेरणा देण्याचं काम केलं आहे, असंच काम आपल्या भविष्यात प्रत्येक माणसाच्या माध्यमातून घडावं, प्रत्येक माणसानं एक चांगलं कार्य त्या ठिकाणी करावं आणि जगासमोर एक चांगला आदर्श जावा या उद्देशानं जयहिंद फाउंडेशनने हा उपक्रम राबवलेला आहे. मी या उपक्रमासाठी उपस्थित झालेले आमचे पाथर्डी तालुका शिवसेनेचे प्रमुख आदरणीय भगवानरावजी दराडे साहेब, पाहुणे म्हणून आलेले आदरणीय आमचे माजी सैनिक फुलचंदजी चिमटे साहेब, त्याचप्रमाणे नगरवरून या ठिकाणी आलेले आमचे संजयजी माने साहेब आणि जयहिंद फाउंडेशनचे सर्व मान्यवर, गावातील आमचे सरपंच, उपसरपंच, सर्व ज्येष्ठ आणि तरुण नेतृत्व या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहिलं. सर्वांनी आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांना शुभेच्छा दिल्या आणि मी आई कोलबाई चरणी प्रार्थना करतो की देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, आनंदाचं, आरोग्यमय जावं आणि त्यांच्या हातातनं अशी देशाची आणि येणाऱ्या काळामध्ये जगाची सेवा घडो अशी मी आई कोलबाई चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या पुन्हा एकदा सर्वांच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कोलुबाई माता की, भारत माता की, वंदे. झाडे लावा, जय जवान, जय हिंद.
आज भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या 75 वाढदिवसाच्या निमित्ताने आज 75 झाडांचं वृक्षारोपण आज आम्ही इथं कोल्हार गावामध्ये केलेलं आहे. जयहिंद फाउंडेशन यांनी मागच्या वर्षी बी मोदी साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्त वडांचे झाडं लावले होते. जयहिंद फाउंडेशनचं कौतुक जेवढं करावं तेवढं कमी आहे. आणि आज बी ह्या पावसाच्या याच्यामध्ये आज हे वृक्षारोपण झालं म्हणजे हे झाडं 100% हे होणार, जगणार. आणि जयहिंद फाउंडेशनने आपल्या या अहिल्यानगरमध्ये करीब आत्तापर्यंत 20,000 झाडं लावण्याचा कार्यक्रम त्यांनी पूर्ण केलेला आहे. तरी त्यांना परत एकदा त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि त्यांचे अध्यक्ष शिवाजी पालवे यांनी महाराष्ट्रामध्ये बी आता झाडं लावण्याचं कार्य चालू करू राहिले आहेत. त्यांना खूप खूप शुभेच्छा. परत एकदा नरेंद्रभाई मोदीच्या वाढदिवसाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा.